ऋषीपंचमी निमित्त शेगावात हजारो भाविकांची मांदियाळी. श्री संत गजानन महाराजांच्या एकशे पंधराव्या पुण्यतिथी निमित्त आज विदर्भ पंढरी SHEGAON नगरीमध्ये विदर्भासह राज्यभरातून आलेल्या आबालवृद्ध भाविकांचा मेळावा जमला आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून कमी अधिक चारशे दिंड्या संत नगरीत सप्ताहभर डेरे दाखल झाल्या होत्या. यामुळे संत गजानन महाराज मंदिर परिसर आणि मंदिराकडे येणारे मार्ग भाविकांनी नुसते फुलून गेल्याचे चित्र आहे. हजारो भाविकांची मांदियाळी, आंब्याची तोरणे, केळीचे पाने, रंगीबेरंगी फुलांनी मंदिर परिसरात करण्यात आलेली आकर्षक सजावट, दर्शन बारीमध्ये सकाळपासूनच लागलेल्या दीर्घ रांगा, श्री संस्थांतर्फे उपलब्ध करून देण्यास सुविधा, शेकडोंच्या संख्येतील सज्ज सेवेकरी, गणगणगणात पोतेचा होणारा गजर, विठू माऊलीचा नामजप, चोहोदिशांनी शेगावात दाखल होणारे भाविक असा संत नगरीचा आज थाट आहे. महाराष्ट्रातील मराठवाडा, खानदेश, विदर्भासह मध्य प्रदेशातील भजनी दिंड्या ज्ञानोबा तुकारामच्या नामघोष करत संत नगरीत दाखल झालेल्या आहेत. आज सकाळी दहा वाजेपर्यंत संतनगरीत पावणे चारशेच्या जवळपास दिंड्यांची नोंद झाल्याचं सांगण्यात आलं आहे. या दिंड्यांची सुसज्ज व्यवस्था गजानन महाराज संस्थांमार्फत करण्यात आली होती. आज सकाळपासूनच भक्तांनी मंदिरात गर्दी केली. सकाळी चार वाजल्यापासून दर्शनाच्या रांगा लागल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Buldhana.